नाशिक शहरातील गांधीनगर रोड परिसरात राजेश म्हात्रे नावाचा सव्वीस वर्षाचा तरुण राहतो. त्याच्या घरात आई, लहान भाऊ असे त्याचे कुटुंब. राजेश हा खाजगी नोकरी करून त्याची जी काही कमाई होती त्या कमाईवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. घरात राजेश हाच मोठा होता. वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झालेले होते, त्यामुळे घरातील प्रत्येक गोष्ट त्याला करावी लागत होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. राजेश हा वेळेनुसार सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांचा परिचय करून घ्यायचा. याच सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रियंका शर्मा नावाच्या तरुणीची फ्रेंड रिक्वेस्ट त्याला आली. फ्रेंड रिक्वेस्ट आल्यानंतर त्याने ती स्वीकारली. फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर राजेशला आता कामातून विसावा मिळाल्यानंतर गप्पा मारण्यासाठी तरुणी भेटली होती. दोघांच्या मोबाईलच्या माध्यमातून गप्पा चालू झाल्यानंतर दोघांनी एकमेकांचा परिचय घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी राजेश याने मी एका खाजगी ठिकाणी काम करत असल्याचे प्रियंकाला सांगितले. त्यामुळे प्रियंकाने देखील मी नाशिक येथील सरकारी रुग्णालयात प्रयोगशाळेत कामाला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असल्याचे प्रियंकाने सांगितले. त्यानुसार दोघांमध्ये परिचय झाल्यानंतर दोघांच्या घरांमध्ये किती लोक असतात हे पण सांगितले. त्यावेळी प्रियंकाने माझ्या पाठीमागे कोणीच नातेवाईक नाही, मी आणि माझे मामा मामी एवढेच कुटुंब असल्याचे सांगितले. दोघांनी एकमेकांचा परिचय चांगल्या प्रकारे करून घेतला. दोघेही अतिशय मनसोक्त बोलू लागले. दोघेही एकाच शहरात राहत होते, त्यामुळे दोघे वेळ मिळेल त्यावेळी भेटू लागले. या भेटीचे रूपांतर अतिशय घट्ट मैत्रीत झाले. मैत्री वाढत जाऊ लागली. त्यावेळी राजेशला वाटू लागले की प्रियंका जर आपल्या आयुष्यात आली तर आपले आयुष्य सुखसमाधानी होईल. त्यामुळे राजेश याने घरी आई आणि भावाला माझ्या आयुष्यात प्रियंका नावाची तरुणी आल्याचे सांगितले. आई देखील थकून जाऊ लागली होती. घरातील कामे करण्यासाठी तिलाही कोणाची तरी आवश्यकता होती. त्यामुळे आईने राजेशला ज्या तरुणीबरोबर मैत्री वाढवली होती तिच्याबरोबर लग्न कर असे सांगितले. त्यानुसार राजेश हा घरात मोठा होता, त्यामुळे त्याच्या शब्दाच्या पुढे कोणी जात नव्हते. तर इकडे प्रियंका शर्मा हिला देखील राजेश आवडू लागला होता. त्यामुळे तिने देखील राजेश बरोबर लग्न करणार का अशी विचारणा करायला सुरुवात केली. दोघेही प्रेमात गुंफले गेले होते. त्यामुळे आयुष्यात एकमेकांची जोडी तयार झाली. खूप आनंद होईल असे प्रियंका राजेशला म्हणत होती. दोघांच्या प्रेमाच्या गप्पा सुरू असताना राजेश हा प्रियंका बरोबर लग्न करण्यास तयार झाला. मे पंधरा रोजी प्रियंकाचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रियंकाने लग्न करू असे सांगितले. राजेशच्या घरची परिस्थिती नाजूक होती, त्यामुळे लग्नाचे टेन्शन त्याच्या डोक्यात घुमू लागले होते. त्यावेळी प्रियंकाने लग्नासाठी कोणालाही जास्त बोलावू नका, मंदिरात आपण विवाह करू असे सांगितले. प्रियंका ही किती समजदार आहे असे राजेशला वाटू लागले, कारण मंदिरात लग्न झाले तर कोणताही खर्च येणार नव्हता.
प्रियंकाने लग्नासाठी माझ्याकडून फक्त मामा आणि मामी येणार असल्याचे सांगितले. लग्नाची तयारी झाली आणि अतिशय साध्या धार्मिक पद्धतीने मे पंधरा रोजी गांधीनगर रोड नगरमध्ये दोघांचा विवाह सोहळा पार पडला. दोघांचा परिचय पूर्वीपासूनच होता, परंतु दोघांनी प्रेम प्रकरण असताना एकमेकांच्या शरीराशी कधीही खेळण्याचा प्रयत्न केला नाही. प्रियंका आणि राजेश यांचे लग्न झाल्यानंतर दोघांनी देवदेवाचे कार्य पूर्ण केले. हे सर्व करण्याच्या दिवसामध्ये चार पाच दिवसांचा कालावधी निघून गेला होता. राजेशला वाटत होते की प्रियंका आता आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहणार आहे, त्यामुळे सुहागरात्रीची गडबड कशाला करायची? सर्व काही विधी पार पडल्यानंतर अचानक प्रियंकाची तब्येत बिघडली. त्यावेळी राजेश घाबरून गेला, कारण लग्न होऊन पाच दिवसांचा कालावधी झाला होता. त्यावेळी राजेशची आई प्रियंकाला घेऊन रुग्णालयात गेली. रुग्णालयात डॉक्टरांनी तिची तपासणी करताना ती अंगाला हात लावून देत नव्हती. त्यावेळी डॉक्टरांना तिच्यावर संशय आला. त्यांनी राजेशच्या आईला प्रियंकामध्ये काहीतरी दोष असल्याचे सांगितले. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या असे बोलून आई आणि प्रियंका घराच्या दिशेने निघाल्या. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुहागरात्रीचा दिवस होता. त्यामुळे राजेश आनंदात होता. रात्र झाली आणि राजेश प्रियंकाच्या रूममध्ये गेला. रूम काही प्रमाणात आली होती. त्यावेळी राजेश हा प्रियंकाच्या अंगाशी खेळू लागला, मात्र प्रियंका त्याला बाजूला सारू लागली. एवढे दिवस मोबाईलवर गोड बोलणारी प्रियंका सुहागरात्रीला असे का करते, याचा विचार राजेशच्या डोक्यात येऊ लागला. त्यावेळी राजेश हिने प्रियंकाच्या अंगावरील वस्त्रे काढायला सुरुवात केली. राजेश हा इच्छा नसताना देखील कपडे काढत असल्याचे पाहून प्रियंका संतापली आणि अंगावरील वस्त्र काढले. जेव्हा अंतरवस्त्र काढण्याची वेळ आली, त्यावेळी राजेश म्हात्रे याच्या पायाखालची जमीन सरकली. दुसरा दिवस उजळला गेला तेव्हा राजेश याने आईला सर्व काही सांगितले. आईने देखील प्रियंकाबद्दल शंका व्यक्त करायला सुरुवात केली, कारण डॉक्टरांनी प्रियंकाबद्दल धक्कादायक माहिती राजेशच्या आईला सांगितली होती. दुसऱ्या दिवशी राजेश आणि त्याची आई प्रियंकाच्या परस्पर रुग्णालयात गेल्या. त्यावेळी डॉक्टरांनी प्रियंका ही तरुणी नसून ती एक पंथी असल्याचे सांगितले. त्यावेळी राजेशच्या सर्व काही कानावर पडल्यानंतर तो हैराण झाला होता, कारण एवढे दिवस प्रियंकाने हे सर्व लपून ठेवले होते. लग्नही केले होते, मात्र आता पुढे काहीच करता येणार नव्हते. रुग्णालयातून राजेश आणि त्याची आई घरी आले. त्यावेळी त्यांनी प्रियंकाला आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो असे सांगितले. त्यावेळी प्रियंकाने सर्वांसमोरच अंगावरील सर्व कपडे काढायला सुरुवात केली. प्रियंकाचा उग्र स्वरूपाचा अवतार पाहून सर्वच हैराण झाले, कारण आता प्रियंका कोण आहे हे सर्वांनाच प्रत्यक्षपणे दिसले होते. त्यानंतर राजेश आणि त्याच्या आईने प्रियंका शर्माच्या मामा मामीशी संपर्क केला. त्यावेळी मामा आणि मामीने तुम्हाला हे प्रकरण मिटवायचे असेल तर आम्हाला दहा लाख रुपये द्या असे सांगितले. राजेश याच्या घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती, त्यामुळे एवढे पैसे कसे देणार असा प्रश्न त्याला पडला होता.
दोघांनी लग्न केले होते, पण प्रियंकाच्या अंगाला हात सुद्धा राजेश लावू शकला नव्हता आणि त्याच्याकडे अशा प्रकारे दहा लाखाची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार राजेशने गांधीनगर पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दिली. या तक्रारीची दखल घेऊन पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणाचा खटला न्यायालयात मांडला. त्यावेळी न्यायालयाने या प्रकरणी सदरील तरुणीने फसवणूक केली असून तिच्याविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करा असे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी प्रियंका आणि तिच्या मामा मामीला अटक केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता प्रियंकाने अनेक तरुणांना अशाच प्रकारे फसवणूक करून पैसे काढल्याचे समोर आले. जवळपास सोशल मीडियाच्या माध्यमात तिने सोनाली, नम्रता, अंजली अशा प्रकारे अनेक नावे वापरून अनेकांना फसविल्याचे समोर आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे राजेश याची फसवणूक झाली होती. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणी कितीही प्रेमाने बोलत असेल तर तिच्या प्रेमात पडू नका, कारण समोरची व्यक्ती कशा प्रकारची आहे हे आपल्याला माहिती नसते. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना काळजी घ्या. एवढेच या स्टोरीच्या माध्यमातून सांगायचे आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.